विणकरांना शासकीय नोंदणीतून मिळणार नवीन ओळख व योजनांचा लाभ, मंत्री छगन भुजबळ. येवला शहरात विणकर सर्वेक्षणास सुरुवात झाली असून या सर्वेक्षणातून विणकरांना शासकीय नोंदणीद्वारे ओळखपत्र मिळणार आहे. याद्वारे विणकरांना शासकीय योजनांचा लाभ मिळण्यास मदत होणार आहे. अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी आज झालेल्या कार्यक्रमात याबाबत घोषणा केली. येवल्यातील सर्वेक्षण कार्याची सुरुवात 8 ऑगस्ट 2024 रोजी झाली होती आणि आतापर्यंत सुमारे 3000 विणकरांची नोंदणी झाली आहे. सर्वेक्षणासाठी आता पाच पथक काम करत असून येवल्यातील विणकरांना ओळखपत्र मिळवण्यासाठी अधिक वेगाने काम सुरू आहे. मंत्री छगन भुजबळ यांनी सांगितले की राज्यातील विणकर व्यवसाय हा शेतीनंतर दुसऱ्या क्रमांकावर येतो. त्यामुळे या व्यवसायाला शासकीय योजनांचा लाभ देण्यासाठी हे सर्वेक्षण महत्त्वाचे ठरणार आहे. अनेक विणकर बांधवांना शासकीय योजनांचा लाभ मिळत नसल्याचे आढळून आले आहे. त्यामुळे त्यांच्या नोंदणीवर अधिक लक्ष देण्यात आले आहे. सर्वेक्षण पूर्ण झाल्यानंतर विणकरांना शासकीय ओळखपत्र मिळणार आहे, ज्यामुळे त्यांना विविध शासकीय योजनांचा लाभ मिळेल. यामध्ये 200 युनिटपर्यंत मोफत वीज, उत्सव भत्ता, रेशीम खरेदीवर 15% सवलत यासह इतर योजनांचा समावेश आहे. रक्षाबंधनाच्या निमित्ताने येवला दौऱ्यात महिलांनी मंत्री छगन भुजबळ यांना राख्या बांधत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल आभार मानले. कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग, महाराष्ट्र शासन आणि जिल्हा कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने नाशिक जिल्ह्यात पंडित दीनदयाळ उपाध्याय रोजगार मेळावा आयोजित करण्यात आला आहे. या मेळाव्याचे उद्घाटन अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते आज येवला शहरातील माऊली लॉन्स येथे करण्यात आले. उद्घाटन प्रसंगी मंत्री छगन भुजबळ यांनी युवकांना रोजगाराभिमुख कौशल्य आत्मसात करण्याचे आवाहन केले. त्यांनी सांगितले की राज्य शासनाच्या विविध योजनांच्या माध्यमातून रोजगाराच्या संधी उपलब्ध केल्या जात आहेत आणि युवकांनी या संधीचा लाभ घ्यावा. शाळा आणि महाविद्यालयीन शिक्षणानंतर 18 ते 35 वयोगटातील युवकांना मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत रोजगार वृद्धी करण्यासाठी विविध प्रशिक्षण दिले जात आहे. या प्रशिक्षण कालावधीत इयत्ता 12वी उत्तीर्ण उमेदवारांना 6000 रुपये, ITI आणि डिप्लोमा उत्तीर्ण उमेदवारांना 8000 रुपये, तर पदवीधर उमेदवारांना 10,000 रुपये विद्यावेतन दिले जाते. यासाठी शासनाने 5500 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध केला आहे. मंत्री भुजबळ यांनी जर्मनीमध्ये 4 लाख रोजगाराच्या संधी उपलब्ध असल्याचे सांगून युवकांनी जागतिक संधीचा लाभ घेतला पाहिजे, असेही मत व्यक्त केले. यावेळी त्यांनी रोजगार मेळाव्यात सहभागी झालेल्या 24 नामांकित कंपन्यांच्या उपस्थितांची माहिती दिली. महिंद्रा and Mahindra limited, Bosch limited, Bajaj sons limited, Hitachi Astemo brake system India private limited यासारख्या कंपन्यांसह अनेक उद्योगांनी 3648 पदांसाठी संधी उपलब्ध करून दिली आहेत. या मेळाव्यात शासनाच्या विविध महामंडळांनी देखील सहभाग घेतला होता. संत रोहिदास चर्मोद्योग व चर्मकार महामंडळ, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ, महाराष्ट्र राज्य खादी व ग्रामोद्योग मंडळ आणि इतर महामंडळांनी स्टॉल्स उभारून स्वयंरोजगाराची संधी, आर्थिक सहाय्य याबाबत मार्गदर्शन केले. मेळाव्यात कौशल्य आणि विकास विभागाचे उपायुक्त सुनील सैंदाने, प्रांत अधिकारी बाबासाहेब गाडवे, गटविकास अधिकारी सुरेश पाटकर आणि इतर मान्यवर उपस्थित होते. वृत्तसंकलन विभाग, Nashik news metro channel.